बाबाला दाखवू राहिले. बाबा तू ये. बाबा तू ये. बाबाला बोल राहिले खाऊ खायला ए. खा ए बाबाला म्हणते खा. जा देऊ नये बाबा. देऊ नये. तुझ्या पुरतच खाला. दे दे बाबाला दे. तू बाई ना बाजूला. अभ्यासच तपास नाही.
कुठे जायचं आपल्याला? कुठे जायचं? कुठे जायचं आपल्याला?
धर रे, बोल. थांबा थांबा, थोडं थंड होऊ द्या.
तर नमस्कार मैत्रिणींनो, उजेड येतोय ना? तर नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही चाललोय आज शनी शिंगणापूरला आणि माझी प्रियांका पण आहे माझ्यासोबत आणि अश्विनी, फक्त सुरेखा आणि सपना नाही आहे, शिवांश आहे आणि वीरा. आम्ही चाललोय शनी शिंगणापूरला. आता म्हणजे किती वाजले?
आवरलंय आता.
आता 9:30 वाजले. आम्हाला 7लाच निघायचं होतं पण
9:30 नाही, 9 वाजून 5 मिनिटं झाले.
9 वाजून 5 मिनटं झाले आणि आम्हाला 7लाच निघायचं होतं. पण आवरलंच नाही.
आवरलंच नाही. छोटे छोटे पोरं असले ना.
आणि शिवांशच्या पप्पाचा फोन आलाय शिवांशला. शिवांश बोलतोय पप्पा सोबत. केला कट? कट केला. तर आता आम्ही निघालोय शनी शिंगणापूरला, शिवांश आणि वीरा आणि दादू. आणि इकडं प्रियांका अजून वर चढायची आहे, तिला खूप मळमळ होती ना. आणि ती म्हणते मी इथं राहू का?
डायरेक्ट कोरियन आहे.
तर आमचा शिवांश असं ह्या सीटावर बसलाय हे ना. शिवांश, शिव, भारी वाटतंय का? असं बसलाय तो देवांश सारखा.
1500.
आता चाललोय आम्ही.
मी 1500 आत्ता काढू शकतो. अजून रोळ गाडी मी कंप्लीट 16च्या पुढेच काढू शकतो. कंपनी गाडी विचारायला येईन तुम्ही, कंपनी पेक्षा जास्त कसं काय काढलं?
आणि आमची वीरा पण मस्त बसली दादूच्या मांडीवर.
हे काय इथं येतं ना.
दादू जवळ एवढी शांत बसली आहे.
चालवण्यावर असतं ते.
कसं काय नेमकं?
गाडी जास्त अशी या सडायची गर्दी आहे आज जरा आहे ना.
भरपूर गर्दी राहणार आहे हो.
आज एवढी गर्दी राहणार आहे, त्यात आपण लेट आलोय. वाजले किती आता? 12.
12:30, पाऊण.
मस्त टाइम झाला का पोहोचायला?
तर आता आलोय आम्ही शनिदेवाच्या मंदिरात आणि खूप गर्दी आहे.
खरंच आता माही किती बदललंय ग. म्हणलं किती बदललंय आता, नाही का? आपण ज्या वेळेस आलो त्यावेळेस असं नव्हतंच.
छान झालं आता.
फोटो तू कोणी हो? थांब रे, फोटो काढत आहे.
काही काही ठिकाणी आले का ते लोक कॅमेरा घ्यायचे.
अभी देखते हैं अंदर पास अगर होंगे तो.
पुढचा.
ज्यांना तिकडे, ऐका ना, तिकडे जायला जास्त टाइम लागेल बाकी.
त्यालाच बघ ना कसं धार लागली. त्यालाच बघ ना, त्या हंडीतून कशी धार लागली.
मग मी नंतर मागून येतो बॉटल.
दीदी, आपला फोटो काढ ना, फोटो काढ ना आपले.
तो व्हिडिओ चालू आहे.
तर आता इथं आहे ना, आम्ही महादेवाच्या पाया पडलो. महादेवाची पिंड आहे.
कॅमेरा दाजीच नेले का? तरच म्हणलं शूटिंग
थांब, हिला खाली उतरायचं, 2 मिनिटं पकड घे हिला. तर इथे ना महादेवाच्या पाया पडलो. इथं महादेवाची पिंड आहे आणि इथे सगळे पिंडीला पाणी वगैरे घालते. तर इथे ना हे नवग्रहांचं मंदिर आहे शनी शिंगणापूरला.
केतुग्रहाच्या मूर्तीवर तेल नाही.
पाय पडून.